काल खूप पाऊस पडत होता दिवसभर, परंतु रात्री थोडा पाऊस कमी झाला होता, त्यामुळे पाणी थोडं ओसरलेलं ओसरलं आहे राजापूरमध्ये. कारण राजापूरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली की व्यापाऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हाल होतात. तसंच आता शाळा देखील आता बंद ठेवलेल्या आहेत, कारण पाणी खूप भरलेलं होतं. तर आपल्याला जेवढं आता शक्य होईल, जेवढं शूट करणं तेवढं आपण शूट करायचं आहे. आणि आपल्याला आंबेवाडीकडे पण जायचं आहे, पण पाहूया आधी कसं रस्त्यामध्ये पाणी आहे की नाही. पाणी नसेल तर आपण जाऊ शकतो. पाणी इथपर्यंत काल आलं होतं अशी माहिती भेटली. ही जी आता जो चौगुले मेडिकल आहे इथे आपण बघताय लाईव्ह बोटसुद्धा इथे आहे बाजूलाच. तर आता पाणी खूप क-, कमी झालेलं आहे, कारण रात्री पाऊस नाही पडला होता, त्यामुळे पाणी आता ओसरलेलं आहे, पुराचं पाणी. आणि काल आपण जेव्हा शूट केलं त्यावेळेला पाणी इथपर्यंत होतं, अ, म्हणजे स्मारकापर्यंत. आणि आता पाणी थोडं खाली आहे, बघताय आपण समोर दिसतंय पाणी. आता जवाहर चौकात, त्या जवाहर चौकाला लागूनच पाणी आहे. हे पहा, आपण आता गाडीतूनच शूट करत आहोत, कारण काल खूप भिजल्यामुळे थोडीशी तब्येत माझी बिघडली आहे, आवाज पण थोडा खराब झाला आहे. हे पहा, हे नदीचं पाणी. तर आपण आता त्या बाजूला जाऊया. पुढे आपल्याला मोठ्या ब्रिजकडे जायचं आहे. हा जो एवढा रस्ता आहे तो पूर्ण रस्ता हा पाण्याखाली गेलेला होता. पाहताय आपण हे नगर परिषदे परिषदेची माणसं हा कचरा वगैरे सगळा जो वाहून आलेला आहे तो साफ करत आहेत. कारण महापूर आल्यानंतर इकडे खूप वाईट अवस्था होते, कारण तो पाण्यापूर येणारा जो कचरा हा वाहून येतो तो सगळा अडकून राहतो. तसंच चिखल देखील या रस्त्यामध्ये येतो मोठ्या प्रमाणामध्ये. हे पहा किती चिखल आलेला आहे, हा सगळा चिखल आहे समोर. हा पहा सगळा चिखल आलेला आहे आणि समोर कचरा देखील आहेत. नगर परिषदेची माणसं सगळं सा कचरा साफ करत आहे. आपण थोडं छोट्या ब्रिजवर जाऊन येऊया, जे कचरा साचला आहे तो पाहून येऊया. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचरा तसंच झाडांचा पाला पाचोळा येऊन साचलेला आहे.
आपण आता गाडीतून खाली उतरलो आहे. हा पहा समोर कचरा, हा पाण्याने वाहून आलेला सगळा हा कचरा आहे. काय का आपण इथे छो-, छोट्या ब्रिजवर जाऊया. हा पहा संपूर्ण हे जे रेलिंग आहे ब्रिजचं, त्या रे-, रेलिंगवर सगळा कचरा साचलेला आहे. हे सगळं वाहून आलेलं पाण्याने, कारण हा ब्रिजसुद्धा पाण्याखाली होता. पहा किती कचरा साचून आलेला लागला. हा पहा किती कचरा वाहून आलेला आहे. आणि मोठमोठे ओंडके देखील पाहत आहे आपण. हे बघा लाकडी मोठमोठे ओंडके हे देखील वाहून आलेले आहेत. हा पहा केवढा मोठा आहे. तसंच तो तिकडे तिकडे या बाजूला देखील अडकलेला आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की राजापूरमध्ये ज्या वेळेला महापूर येतो त्यावेळी काय अवस्था असते. ही पहा नदी, ही आहे मुचकुंद नदी आणि त्या बाजूला पुढे तिकडे अर्जुना नदी आहे. आता हे सर्व नगर परिषदेची माणसं ते सगळे साफसफाई करतायत. आणि ते ब्रिजच्या बाजूला आहे पहा किती कचरा साचून राहिलेला आहे. हा पहा, हा पूर्ण पाण्याने वाहून वाहत वाहून आलेला कचरा आहे. आपण पुढे जाऊया, कारण व्हिडिओ थोडा लांबवणार आहे, त्यामुळे जेवढं जलद आपल्याला व्हिडिओ शूटिंग करता येईल तेवढे आपण शूटिंग करूया. आपण आता पुढे जाऊया, तिकडे गणेश घाटाकडे जाऊया, कारण आपण रस्त्यावर पुढे पाण्यातून आपल्याला गाडी घेऊन जावी लागणार आहे, कारण पाणी आहे पुढे. रेलिंग पण पूर्ण बेंड झालेली आहे. तर आपण आता पुढे निघालो आहोत. समोर पाहत आहात ही आहे मुचकुंद नदी आणि पुढे अर्जुना नदी आहे. आपण आता पाण्यातून गाडी टाकत आहोत. पाणी खूप आहे मला वाटतं. गाडी पाण्यातून टाकायची म्हटल्यानंतर जरा पा ओमकार दाखव पाणी किती आहे ते. पाण्यातून गाडी घालूया की नको? नको, कारण गाडीमध्ये पाणी येणार, कारण खूप पाणी आहे पाहत आहे.
हा हा आपण पहा, जवळजवळ टायर आपल्या गाडीचे बुडालेले आहेत पाण्यामध्ये. आपल्याला रस्ता माहिती आहे, खात्री आहे रस्त्याची, त्यामुळे आपण पाणी गाड्यामध्ये पाण्यामध्ये आपण गाडी घातलेली आहे. कारण जर आपल्याला रस्त्याची काही अंदाज नसेल तर कृपया पाण्यामध्ये गाडी घालू नका, कारण खूप धोकादायक असू शकतो. जरा टायराकडे दाखव ओंकार. हां, कारण सगळा चिखल आलेला आहे, असं चिखल आलेला आहे. आता आपण पाण्यातून बाहेर आलेलो आहे. आणि ते फक्त समोर इथे वडाचं झाड देखील पडलेलं आहे. कारण ज्यावेळेला महापूर परिस्थिती निर्माण होते आपल्या राजापूरमध्ये तेव्हा खूप वाईट अवस्था असते राजापूरमध्ये. ओंकार त्या बाजूला दाखव झाड पडलेलं. ते पाहिजे, ते वडाचं झाड देखील पडलेलं आहे रस्त्यावरच. हा दाखव यार. म्हणजे महापूर ओसरल्यानंतर काय अवस्था असते राजापूरची ते देखील आपण पहा. तर आपण आता इथे गणेश घाटाजवळ आलेलो आहोत आणि गाडीतून उतरून आता आपण काही दृश्य घेत आहोत. तर बघताय महापूर येऊन गेल्यानंतर राजापूरमध्ये काय अवस्था होते, कारण दुकानदारांची सुद्धा देखील वाईट अवस्था होते. कारण जे सगळं सामान इकडे तिकडे हलवलेलं असतं, सामान सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलेलं असतं, ते पुन्हा आणावं लागतं. तसंच बऱ्याचशा सामानाचे नुकसानसुद्धा होतं. हे पाहताय झाडं वगैरे सगळे कशी या पुरामुळे, म्हणजे इकडे एवढ्या उंचावर देखील पाणी आलेलं होतं काल. आणि आपला एक गणेश घाट देखील बघताय अजूनही पाण्याखाली आहे.
हे पाहत हे जे ठिकाण आपण पाहत आहे ते देखील खा आठवडा बाजार भरतो. तिकडे दुकानं असतात. ह्या बाजूला आपण जो पाणी पाहत आहात त्या ठिकाणी सुद्धा आठवडा बाजार असतो. तर हे सर्व ठिकाण आहे ते आठवडा बाजाराचं ठिकाण आहे, जे आपल्या दर गुरुवारी राजापूरमध्ये आठवडा बाजार भरतो ते ठिकाण आहे. आणि आता पुढे आपण पाहिलं तर रस्त्यावर अजून पाणी आहे. आता आपल्याला गाडी इथून घालू शकत नाही कारण ते खूप उंच पाणी आहे, कारण बऱ्यापैकी पाणी आहे रस्त्यावर, त्यामुळे गाडी जर याच्यात घातलं तर अर्धी गाडी बुडून जाईल. आणि पाहता किती कचरा वाहून आलेला आहे. आणि समोरच पुंडलिकाचं मंदिर आहे. मंदिर पाहता किती अजून बुडलेलं आहे ते. पुढे जाऊ शकत नाही कारण का खूप चिखल असणार आहे पुढे पाण्यामध्ये आणि तेवढं धोकादायक देखील असू शकतं. त्या बाजूला जाऊया, कारण त्या बाजूला जाण्यासाठी आपल्याला बाजारपेठेतून जावं लागेल. तर आपण इथे जरा चौकशी करूया की काल पाणी कुठपर्यंत होतं. काल आपण इथे देखील आलो होतो, याच्या समोर दुकान पाहत आहे मानसी फर्निचर, ह्या ठिकाणी देखील आपण आलो होतो काल शूट करायला, पण त्यावेळेला पाणी खाली होतं. त्यानंतर रात्री पाण्याचा प्रवाह वाढला होता आणि त्यामुळे पुरं पाण्याची पातळी देखील वाढलेली होती. हे पाहताय खाली सगळं चिखल झालेलं आहे, हा चिखल आहे पूर्ण. ओमकार कुठे आहे? पाहत आहे सगळा चिखल आहे. ओमकार कुठे वरती आहे? काल पाणी कुठपर्यंत होतं तुला माहिती आहे काय? दाखव इथे, इथे लेवल दाखव फक्त. हा आहे बघा, म्हणजे आपल्याला पुराव्यासहित सगळं मिळणार आहे. पुरावा देखील आपल्याला पाहत आहे. हे पहा कुठपर्यंत पाणी होतं ते, हे पहा, हे सगळं चिखल दिसतोय पायाच्या जिन्याच्या पायऱ्यांवरती. कुठपर्यंत होतं?
एवढं.
आहे बघा, एवढा उंच पाणी होतं, म्हणजे ह्या लेवलला, ही लेवल आहे पाण्याची, ह्या लेवलला जवळजवळ पाणी होतं काल पुराचं. तुझं नाव काय?
वेदांत.
वेदांत. हां तर ओमकार, हां हां सगळा चिखल झाला आहे पूर्ण. हे जे फर्निचरचं दुकान आहे त्यामध्ये पूर्ण चिखल झालेलं आहे. आता साफसफाई चालू आहे. पहा काय इथली व्यापाऱ्यांची जी अवस्था आहे ती काय अवस्था होते ती पहा तुम्ही. आता हे सगळं साफ केलेलं आहे आणि अजून देखील इकडचे जे रूम आहेत ते साफ करतायत. पूर्ण चिखल आहे हा पहा.
बऱ्याच वर्षांनी पूर आल्यामुळे भरपूर चिखल आहे.
होय ना, आपल्याला लेवल पण कळेल इथे.
गेल्या वर्षी आला नव्हता.
ते बघा समोर मला पट्टी दिसते. आता चिखलातून जायचं म्हणजे हे बघा आता आपल्याला पट्टी, हे बघा पाण्याची पातळी आपल्याला लक्षात येईल. हे सगळं ओलं दिसतंय बघा. जरा दादा ते लेवल, ओमकार लेवल दाखवते ती, ते बघा पाणी ह्या लेवलला पाणी होतं, ते बघा लेवल तिथे दिसते. हां हां, म्हणजे या दुकानामध्ये आपल्याला एक अंदाज आला असेल की किती नुकसान होऊ शकतं जर सामान असेल दुकानामध्ये. कारण असं जर पाण्याची पातळी अचानक वाढते, काल आपण पाहिलं की अर्ध्या तासामध्ये जवळजवळ तीन फूट पाणी वाढलं होतं. आता आपण जातोय बाजारपेठेतून. आता आपण बाजारपेठेतून जात आहोत आतल्या बाजूने, कारण बाहेरच्या बाजूने पूर्ण पाणी आहे रस्त्यावर, त्यामुळे गाडी घालू शकत नाही, पाणी खोल आहे. तर मित्रांनो, महापूर आल्यानंतर आपण अपडेट्स आपल्या व्हॉट्सअपवर वगैरे सगळ्या स्टेटसमध्ये पाहतो, परंतु पाणी ओसरल्यानंतर राजापूरमध्ये काय अवस्था होते, महापूर ज्या वेळेला येतो त्यावेळी पाणी ओसरल्यानंतर तेथील अवस्था काय असते त्या ठिकाणाची, तर ते आपण पाहत आहात आता. दाखवाय शूट शूट करतोय. हो थांबा थांबा थांबा. तर आपण आता आलेलो आहे की तिथे खूप चिखल आहे आणि सर्व इथे इथे साफसफाई करत आहेत. सांगायचं काय तुला, चल नाही तर. तर आपण पाहतोय हा चिखल, आपण आता चिखलातूनच गाडी आता पुढे घेतलेली आहे, कारण आता पुढे तिकडे गाडी जाणार नाही, कारण त्या बाजूला देखील पाणी असणार आहे. आणि पाहता इथे दुकानाचे सामान सगळं बाहेर काढून ठेवलेलं आहे. तसंच नगर परिषदेचा ट्रॅक्टर सुद्धा मागे आहे जो कचरा जमा करत आहे. तर आता आपण निघत आहोत ते मोठ्या ब्रिजकडे. तिकडची अवस्था काय आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर आपण आता आपण आता दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत, पेठेकडे आलेलो आहोत. इथे समोरच राजीव गांधी स्टेडियम देखील आहे आणि महापुरुषाचं एक सुंदर असं मंदिर देखील आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. पाहताय इकडे पाणी आलं होतं खूप. हां, तर आपण पाहता इकडे आता सगळे ते दुकानात, दुकान आहे इथे पण, आणि ते पण पाणी पाणी कुठपर्यंत आलं होतं?
पाणी आपल्या घरात गेलेलं होतं.
घरात गेलेलं पाणी. होय.
एवढा पाणी होता एवढा.
आणि जे बघा लेवल दाखवत आहेत, म्हणजे एवढं उंच पाणी होतं आणि पाण्याची लेवल होती आणि सर्व दुकानामध्ये देखील सगळा चिखल गेलेला असणार आहे.
होय, दोन तास लागले साफ करायला.
आणि ते आता साफसफाई करत आहेत. दोन तास लागले ना? हां.
<laughs> चला आपण पुढे जाऊया. तर हे ते बाजूला महापुरुषाचं मंदिर आहे आणि आपण बघतोय चिखल किती प्रमाणामध्ये आलेलं आहे. हे सगळं जे ठिकाण आहे ते पाण्याखाली होतं. काल जो महापूर आला होता त्यामध्ये हे सगळं ठिकाण होतं आणि आता सगळं चिखलातून आपण गाडी आता आतमध्ये पुढे जात आहोत. तसंच हे राजीव गांधी स्टेडियम देखील आहे. हे पहा, राजीव गांधी स्टेडियम आहे आणि या स्टेडियमसुद्धा पाण्याखाली गेलेला होता. आता गाडी रिव्हर्स घेऊन परत पुढे जाऊया, कारण पुढे सुद्धा रस्त्यावर पाणी असणार आहे. आपल्याला जेवढी जाईल तेवढी गाडी घेऊन जाऊया आणि आपण शूट करूया. हे पाहत आहे पूर्ण चिखल आहे. हा जो रस्ता दिसतोय या रस्त्यामध्ये जे हा जो रस्ता दिसतोय या रस्त्यामध्ये सुद्धा पाणी होतं आणि पुढे पाहताय हे थोडंसं इथे नुकसान पण झालेलं आहे, झाड पडलेलं आहे. हे पहा, हे पहा सगळं चिखल आलेला आहे. इथून आपण पुढे जाऊ शकत नाही, इथेच आपल्याला गाडी फिरवावी लागेल, कारण इथे पाईप सुद्धा येऊन पडलेले आहेत रस्त्यावर आणि पूर्ण इकडे माती आलेली आहे. दाखवतो तुम्हाला, हे पेठेतील दृश्य आहे. हे पहा, रस्त्यावर पाईप येऊन पडलेले आहेत आणि तसंच तिकडे पुढे माती पण मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येऊन आले साचलेली आहे. तर आपल्याला इथूनच मागं जावं लागेल. आणि ते बघताय इथे एक झाड होतं ते देखील तुटलेलं आहे. त्याला इथूनच आपण मागे जाऊया, कारण गाडी इथून जाऊ शकत नाही आपली. ते बघा चिखलातून कशी मोटरसायकल सुद्धा आणतायत. चिखलातून कशी वाट काढत माणसे येतात ती पहा. ते पहा, कारण हा चिखल खूप साचलेला आहे आणि तसंच पुढे तिकडे माती पण मोठ्या प्रमाणामध्ये येऊन साचलेली आहे. तिथे पाईप पडलेले नसते तर आपण कदाचित आपण पुढे गेलेलो असतो, परंतु आता रस्ता इथे ब्लॉक झाला आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही. काका खूप चिखल आहे पुढे, पण
पुढे रस्त्यात जायच नाही तर काय करणार?
रस्ताच नाही पुढे. हां हां, ही अशी अवस्था झालेली आहे महापूर आला तर आल्यामुळे राजापूरमध्ये. त्याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे शासनाने.
आपण आता ब्रिजकडे आलेलो आहोत आणि ब्रिजकडून आपण पाहूया येथील दृश्य कसे आहे ते, कारण हा जो ब्रिटिशकालीन ब्रिज आहे या ब्रिजच्या कमानीला देखील पाणी लागलेलं होतं, पण काल नाही, काय एक दोन तीन वर्षापूर्वी, त्यामुळे हा ब्रिजसुद्धा बंद केलेला होता वाहतुकीसाठी. तर आता आपण इथूनच काही दृश्य घेऊया. तर आपण आता ब्रिटिशकालीन ब्रिजवर आहोत. हा राजापुरातील हा खूप जुना असा ब्रिज आहे हायवेवरील, पण आता हायवे हा इथला बंद झालेला आहे आणि हायवे आता तो आता मोठा ब्रिज आहे तो तयार केलेला आहे हायवे नंबर सहासष्टवरील. आणि आपण पाहताय हे आहे अर्जुना नदी. आता ह्या बाजूचा रस्ता आता मोकळा झालेला आहे आणि नदीमध्ये पाणी पाहताय किती आहे ते. आणि बाजू समोरच आहे मारुती मंदिर पेठेतील. तर ह्या बाजूचा रस्ता हा पाण्याखाली गेलेला आहे, पाहताय आपण, रस्ता दिसत नाही आहे. आणि त्या बाजूला पुढे तिकडे पाहताय आपण रस्ता दिसतोय, कारण आता पाणी खूप कमी झालेलं आहे, कारण काल रात्री मोठ्या प्रमाणामध्ये इथे पूरस्थिती होती. त्यामुळे आपण झाडं देखील पाहताय, साईडची झाडं देखील पाहताय कशी वाकून वाकलेली आहेत पुराच्या पाण्याने. आणि मित्रांनो आता हे व्हिडिओ इथे आता मी संपवत आहे, कारण माझ माझी तब्येत बरी नाही, कारण तब्येत बरी नसताना देखील मी शूट करायसाठी आलेलो आहे. कारण राजापूरच्या राजापूरमध्ये ज्यावेळेला महापूर येतो त्यावेळे आणि महापूर ओसरल्यानंतर काय अवस्था होते आपल्या राजापूरची ते दाखवायचा आपल्याला इच्छा होती, त्याप्रमाणे मी शूट करायला आलो. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. एवढंच आता सांगणं आहे की कारण आता खूप पाऊस खूप पडतो आहे आणि त्यावेळेला पाण्या पाणी जेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं असतं, इतर धबधबा देखील आहेत, कारण इकडे आपल्या पर्यटकांची ओढ ही धबधब्याकडे असते ज्यावेळेला पावसाचे दिवस येतात. परंतु तिकडे धबधब्याकडे गेलात तर सांभाळून पाण्याची हे साधारण पातळी किती आहे, पाणी किती प्रमाणामध्ये आहे आणि पाऊस आला तर लगेच धबधब्यापासून लगेच बाजूला व्हा, कारण जेवढं धबधब्यापासून दूर जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करा, कारण पाऊस पडल्यानंतर धबधब्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकतं याची काहीच अंदाज नसतो. त्यामुळे धबधब्यावर गेलात तुम्ही सहलीसाठी तर खूप सावधान राहा. आणि कारण मागे एक घटना घडलेली आहे भुशी डॅमवरील, आणि अशाच अनेक काही काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशा काही घटना घडत असतात. त्यामुळे तुम्ही जात असाल धबधब्यावर एन्जॉय करण्यासाठी तर सांभाळून आणि धबधबा खूप मोठ्या पाण्यामध्ये जाऊ नका, एवढीच माझी सांगाय एवढंच मला सांगायचं आहे, कारण स्वतःची काळजी तुम्ही स्वतःच घ्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.